सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा, आपल्याला एखाद्या व्यक्तीला जर का वशमध्ये करायचं आहे तर त्या व्यक्तीला वशमध्ये करण्यासाठी प्रभावी मंत्राची गरज असते. पण तुम्ही वशमध्ये कुणाला करायचं आहे किंवा ती व्यक्ती तुमच्या किती जवळची आहे त्याच्यावर सर्व काही डिपेंड आहे. आता बघा, आपल्याला काय करायचं आहे, एखाद्या व्यक्तीला वशमध्ये करायचं आहे त्यावेळेला ती व्यक्ती आपल्या जवळ असली किंवा नसली तरीही चालेल, परंतु ती व्यक्ती आपल्या सतत संपर्कात असेल तर मात्र तुम्हाला हा जो उपाय आहे हा लवकरात लवकर तुम्हाला जसं हवं आहे त्या पद्धतीनेच फळप्राप्ती करून देत असेल. आता काय करायचं तर बघा, हा जो उपाय आहे, हा जो वशीकरण मंत्र आहे हा चुकीच्या कामाकरता करू नका. जर तुम्ही चुकीच्या कामाकरता हा मंत्राचा वापर केला तर मात्र ह्याचे उलट परिणाम तुमच्यावर दिसून येतील. त्यामुळे तुम्ही तुमच्या योग्य कामासाठी, योग्य व्यक्तीसाठी हा वशीकरणाचा मंत्र नक्कीच वापर करू शकता. हा मंत्र किती वेळा बोलायचा आहे, कधी बोलायचा आहे, हा मंत्र कसा वापरायचा आहे अगदी व्यवस्थितपणे सांगते. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ अर्धवट ऐकून अर्धवट कमेंट मला करू नका. आता बघा, मी तुम्हाला सांगते, उद्याचा शनिवारचा दिवस आहे. शनिवारीच आपल्याला हा जो उपाय आहे हा करता येईल. शनिवारचा दिवस तुम्ही ज्या वेळेला रात्री म्हणजे शनिवारच्या रात्री तुम्ही ज्या वेळेला बेडवर झोपायला जाणार आहात त्याच्या आधी तुम्हाला एकदम पांढऱ्या रंगाचा कागद घ्यायचा. त्याच्यावर कुठल्याही प्रकारच्या लाईन किंवा काहीही लिहिलेलं नको. एकदम पांढऱ्या रंगाचा कागद घ्यायचा आहे. लाल रंगाचा पेन आपल्याला ला-, सोबतच लागणार आहे. आता तुम्हाला हा जो कागद आहे अगदी छोटासा आपल्या तळहाता एवढा घेतला तरीही चालेल. चौकोनी कागद घ्या, अगदी वाकडा तिकडा कसाही असलेला कागद घेऊ नका, चौकोनी कागद घ्या. त्याच्यावर तुम्हाला तुम्ही ज्या व्यक्तीचं ज्या व्यक्तीसाठी ह्या वशीकरण मंत्राचा वापर करणार आहात त्या व्यक्तीचं एकच नाव लिहायचं आहे. नाव कसं लिहायचं तेही सांगते. सर्वात पहिले जो वशीकरण मंत्र आहे तो तुम्हाला लिहायचा आहे. वशम भकर्म वश. पुन्हा एकदा सांगते, वशम भकर्म वश. त्यानंतर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. एकदम व्यवस्थितपणे नाव लिहिलेलं आहे तुम्ही. आता ह्या कागदाची अगदी छानपैकी घडी घाला. आता हे कागद हातातच ठेवा. तुम्ही उजव्या हातात कागद ठेवल्याच्या नंतर तुम्हाला तुम्ही ज्या व्यक्तीसाठी ह्या मंत्राचा वापर करणार आहात तसा आणि जसा तुम्ही कागदावर लिहिलाय तशाच पद्धतीने चार वेळेला ह्या मंत्राचा तुम्हाला म्हणजे मंत्र म्हणायचा आहे. कसा म्हणायचा आहे? वशम भकर्म वश, त्यानंतर त्या व्यक्तीचं नाव. अशा पद्धतीने चार वेळेला तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर हा जो कागद आहे, घडी केलेली आहे, तो तुम्ही तुमच्या उशीकडे म्हणजे तुम्ही जिथे झोपता त्या उशीखाली किंवा तुमच्या अगदी जवळच राहील ह्याची काळजी घ्या. सकाळीच उठायचं.
आता उठल्यानंतर हा जो कागद आहे हा कागद तुम्हाला एखादी माचीस घ्यायची आणि त्याच्यात व्यवस्थितपणे हा कागद जाळून घ्यायचा. जी राख आहे ही राख आपण हातावर फुंकर मारून किंवा ज्या कशात तुम्ही राख जमा केली असेल ती राख हवेत उडवून टाकायची, म्हणजे ब्रह्मांडात फुंकून टाकायची आणि पुन्हा तुम्हाला चार वेळेला त्या व्यक्तीला घेऊनच तो वशीकरण जो मंत्र आहे त्याप्रमाणे तुम्ही चार वेळेला नाव घ्यायचं आणि पॉझिटिव्ह विचार करायचा की ती जी व्यक्ती आहे तुमच्या वशमध्ये आलेली आहे, तुम्ही जे सांगता त्याचप्रमाणे ती व्यक्ती तुमच्या मनासारखं वागत आहे. जर तुम्ही एकदम जवळच्या व्यक्तीला हे वशीकरण केलेलं असेल, चांगल्या कामासाठी केलेलं असेल तर अगदी तुम्हाला काही दिवसातच ह्या मंत्राचा फरक जाणून येईल आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला हवे तसे बदल तुम्हाला घडून येताना दिसतील. तर तुम्ही हा जो उपाय आहे हा व्यवस्थितपणे शनिवारपासून करायचा आहे. तुम्हाला जोपर्यंत फरक जाणवत नाही तोपर्यंत प्रत्येक शनिवारी केला तरीही चालेल, परंतु शनिवारीच हा उपाय करायचा आहे. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.